कसे आहात? छान आहात ना? कपाळाला टिकली पण नाही पडली वाटतं, पाहिलं पण नाही. मी आले कपडे धुवायला आणि वातावरण इतकं छान झालं ना का. 2-3 दिवस झालं पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं काय ऊन पडतच नाही दिवसाने. काय 2-3 दिवस झालं तोंड दाखवलं नाही, ऊनच पडत नाही, सगळीकडे पाणी पाणी झालं आहे. आणि हो का इकडं आमचं रान आहे. मी आले कपडे धुवायला. हो का इथं पाटी भरून ठेवली कपड्याची. कालची पण पावसाची लय कपडे होती, काल पाऊसच बंद झाला नाही, त्याच्यामुळं लय कपडे होती. पोरं भिजली का काढून टाक, भिजली का काढून टाक, अशी लय कपडे साचली होती. हो का इथं एवढी कपडे धुवून ठेवल्या. इथं असं गटार आहे पाण्याचं, टाच भरले, त्याच्यामुळं म्हणलं पटपट कपडे होऊन जात्यात धुवून, त्याच्यामुळं मी आज इथंच कपडे आणली. आणि बाजरीला पण खत टाकले, 5-6 दिवस झालं, जरा मोठी मोठी दिसायला लागले, जरा थोडासा फरक दिसायला लागला. हो का इकडं अजून पण आभाळ आलं, ही पण कपडे वाळतात का नाही काय माहिती, सांगता येत नाही. पाऊस कपडे पण वाळून द्याय नाही, वाट बघायला लावली का लय येतो, ती वाट बघायला लावली का किती पण वाट बघायला लावतो आणि आला का त्याला मापच नाही एवढं. पुण्याला ह्याला किती पाऊस झालाय, फार गुरण बिरण पार वाहून गेल्यात, एवढा पाऊस झालाय. आणि इकडं पण इकडं नाही एवढं काही, पण सगळ्या रानांनी पाणीच पाणी झाले, फार नको नको होऊन टाकलंय. पार कपडे सुद्धा वाळानात. 2-3 दिवस कपडे घरात अशी कपड्याचं दुकान खोलल्यावानी टांगून ठेवावं लागतात कपडे. एवढी पार कपडे सुद्धा वाळत नाही. आणि पोरांना काय भिजली का काढ, भिजली का काढ, मरणाचे कपडे वाळत पण नाहीत. आता सकाळ सकाळ आता वाजल्यात 9 आणि म्हणलं सकाळ सकाळच कपडे वारं सुटलंय थोडं तर टाकाव धुवून, म्हणजे वाऱ्याच्या ह्याने तरी थोडंसं अडकून निघत्या. रानात पण झालंय सगळं पाणी पाणी, घरी पण थांबू वाटत नाही त्या पावसाच्या ह्याने. इथं चरी जरा पटांगण अशी खडकं आहे तिकडं हो का अशी. तर बसले थोड्या वेळ कपडे धुवून मी. तर चला बाजरीच बघून येऊ कशी झाली, चिखल आहे का काय. मिरच्या पण आहेत त्यात, तूर बाजरी मिक्स आणि मिरच्या पण आहेत. तर चला बघूनच येऊ. का इकडं रान आहे, हो का इकडं बाजरी, तिकडं खाली उडी, तिकडं येर आहे, हो का इकडं तळ आहे. आणि हो का इथं रानाच्या कडनीच असा रस्ता आहे. इकडं उडीत इकडचा पण उडीत पातळ झाला. आणि हो का कसलं पाणी, सगळं सगळं पाणीच पाणी. तो का तिकडं दिसतंय ती घर आहे. सगळ्या रानांनी पाणीच पाणी झालंय, सगळी सगळी रानांनी ती गच्च भरल्यात. हो का इथं रस्त्यानी पण पुढं सगळं पाणीच आहे, तळ पण तिकडं गच्च भरलंय नुसतं, आणि इकडं पण हे गटार गच्च भरलंय. तर चला पुढं पण बाजरीत पाणी, सगळं चिखल चिखल आहे किती पण. आणि गवत पण एवढं वाढलंय ना, मापाच्या बाहेर वाढलंय गवत पण.
तुरी आणि बाजरी मिक्स आहे ह्यात आणि मिरच्या आहेत पुढं, थोड्या आहेत मिरच्या, जास्त नाहीत मिरच्या. हो का कसं फसतात पाय, अख्खं ओलं ओलं. बाजरी खत टाकल्यापासून जरा मोठी मोठी दिसायला लागली. तिकडं होती बरं का त्या साईडला जरा मोठी मोठी, पण आता इकडं पण ह्या पण साईडची मोठी मोठी दिसायला लागली. इकडच्या साईडचं सगळं जरा कुठंतरी कुठंतरी गवत काढून घेतलंय, त्याच्यामुळं एवढं गवत दिसत नाही. आणि हे पाऊस पण काही सुधरून देत नाही कामं, त्याच्यामुळं काही सुचत नाही. अख्खा चिखल चिखल झालाय आता तर 2-4 दिवस झालं लागूनच राहिलाय, त्याच्यामुळं काहीच करता येत नाही. बाभळ पण चांगली वाढायला लागली आता पावसा पाण्याची. आभाळ पण यायला लागलंय थोडं थोडं, काय होतंय काय माहिती आज पण. कपडे वाळाय टाकायच्यात मला, तर आभाळ येईन. तर चला बाय बाय सर्वांना. हाका मारत्यात घरून कोणतरी. हो का.